धारदार हत्यारं असलेलं वाहन सुपा पोलिसांनी जप्त केलंय. अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांच्या पारनेर तालुक्यातील हंगा गावच्या शिवारात धारदार हत्यारं असलेली कार सुपा पोलिसांनी जप्त केली आहे. तर पोलिसांची चाहूल लागताच धारदार शस्त्र असलेली कार सोडून आरोपी पसार झाले असल्यानं एकच खळबळ उडाली. पारनेर सुपा रोडवरील हंगा गावच्या शिवारात हॉटेल sai रेसिडेन्सी या ठिकाणी चौदा जून रोजी सायंकाळच्या सुमारास एम एच बारा क्यू टी चौऱ्याहत्तर चाळीस या क्रमांकाच्या कारमधून अवैध शस्त्र घेऊन जात असल्याची माहिती सुपा पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलीस घटनास्थळी पोहोचायच्या आत आरोपी अवैध शस्त्र असलेली कार सोडून पसार झाले. संबंधित कारमध्ये पोलिसांना लोखंडी कटावण्या, लोखंडी कोयते, मोबाईल, स्टीलचे दांडके, बेसबॉलचे दांडके असे अवैध शस्त्र आढळून आले. दरम्यान या प्रकरणी सुपा पोलीस ठाण्यात अमोल कर्डिले, सुनील बडे, अर्जुन बडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तर या प्रकरणी मुख्य सूत्रधार अमोल कर्डिले याच्या विरोधात पारनेर आणि सुपा पोलीस ठाण्यात पंधरा पेक्षा जास्त गंभीर गुन्हे दाखल आहे. तर अमोल कर्डिले तडीपार होणं अपेक्षित असताना अमोल कर्डिले सध्या मोकाट फिरत असून यामुळे सुपे औद्योगिक वसाहतीत दहशत निर्माण केली जात असल्याचं परिसरात बोललं जात आहे. Bureau report, news today twenty four, Parner, Ahilyanagar.